19 ऑगस्ट हा जागतिक छायाचित्रकार दिन म्हणून संपूर्ण जगभरात साजरा करण्यात येतो. त्याच पद्धतीने ठाणे शहरामध्ये म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असं एक शहर आहे जे ठाणे शहर, ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ व ठाणे महानगरपालिका यांच्या वतीने भव्य प्रमाणात 19 ऑगस्ट रोजी छायाचित्राचं जागतिक म्हणजे प्रदर्शन भरतं. त्यानिमित्त आपल्याबरोबर आहेत आनंद कांबळे, जे ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आहेत. ते आपल्याला सांगतील की कशा पद्धतीने त्यांचं हे छायाचित्राचं स्वरूप असतं. आनंदजी.
ठाणे महापालिका आणि ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने मागील वर्षाप्रमाणे यावर्षी देखील आम्ही जागतिक छायाचित्र दिनानिमित्त राष्ट्रीय स्तरावरील छायाचित्र प्रदर्शन आम्ही भरवत आहोत. या स्पर्धेला मागील वर्षी छायाचित्रकारांनी प्रचंड प्रतिसाद दिला होता आणि सर्व स्तरातील नागरिकांनी देखील हे प्रदर्शन पाहण्याकरता ठाणेच्या बाळासाहेब ठाकरे स्मारकामध्ये प्रचंड गर्दी केली होती आणि त्यामुळे ह्या प्रदर्शनाला मिळणारा प्रचंड प्रतिसाद तो पाहून ह्यावर्षी देखील आम्ही हे प्रदर्शन भरवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याला आमचे महापालिकेचे आयुक्त यांनी देखील प्रतिसाद दिला, त्यांनी मदतीचा हात पुढे केला. त्यामुळे ह्यावर्षी 17 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट दरम्यान ही स्पर्धा भरवण्यात येणार आहे. या स्पर्धेकरता ठाणेकरांनी मागील वर्षी जसं आम्हाला सहकार्य केलं तसं यावर्षी सहकार्य करावं असं मी त्यांना आवाहन करतो.
महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशातून ह्या प्रदर्शनाला छायाचित्रकार भाग घेतात. आपण विभव बिरोडकर यांच्याकडनं जाणून घेऊया की या प्रदर्शनाचं स्वरूप काय असतं आणि कशा पद्धतीचं हे प्रदर्शन असतं.
एकंदरीतच राष्ट्रीय छायाचित्रकार दिनाच्या निमित्ताने ही स्पर्धा जी आहे ही स्पर्धा भरवली जाते. एकूणच 17, 18, 19 आणि 20 हे 4 दिवस हे जे छायाचित्रांचं प्रदर्शन आहे हे भरवण्यात येणार आहे. पण आजच आम्ही या संदर्भातली एक पत्रकार परिषद घेऊन उद्यापासूनच जे ह्याच्यासाठी एंट्रीज जे आहेत, हे छायाचित्रकारांचे एंट्रीज जे आहेत ते मागवायला सुरू केलेली आहेत. एकंदरीतच आपण ह्या ज्या स्पर्धेमध्ये 3 कॅटेगरीज केल्या आहेत. एक नॅशनल कॅटेगरी केलेली आहे, नॅशनल लेवलचे फोटोग्राफर्स म्हणजे राष्ट्रीय छायाचित्रांचं स्पर्धा आपण भरवणार आहोत. त्याचबरोबर आपण एक राज्यस्तरीय छायाचित्रांचं सुद्धा प्रदर्शन आपण भरवतोय आणि एक जिल्हास्तरीय छायाचित्रांचं प्रदर्शन आपण याच्यामध्ये भरवतोय. तर राष्ट्रीय लेवलला आपण राष्ट्रीय लेवलला आपण ह्या याच्यामध्ये विषय ठेवलेले आहेत की परफॉर्मिंग आर्ट्स म्हणजे एकंदरीतच आपण बघतो की भरपूरसे कल्चरल कार्यक्रम होत असतात, भरपूरसे तुमच्या आर्ट्स म्हणजे कला क्षेत्रातले कार्यक्रम होत असतात. त्याच्यामधले पण एक भरपूर अद्भुत असे छायाचित्र आहेत. हे डिजिटल आल्यानंतर भरपूरच्या छायाचित्रकारांनी काढलेले आहेत, मात्र ते कुठेतरी प्रदर्शित न झाल्यामुळे आम्ही ही वेगळी कॅटेगरी म्हणजे डिजिटल ह्याच्यामधली 2000 सालापासून डिजिटल लॉन्च झालं आणि त्याच्यानंतरपासूनची जी एंट्री जी आहे हे आम्ही आपण मागवतोय. बाकी त्याच्यामध्ये त्याच्यानंतर आपण ह्या ह्याच्यामध्ये दुसरी कॅटेगरी ह्याच्यामध्ये फेस्टिवल ठेवला आहे. ही राष्ट्रीय कॅटेगरीमध्ये फेस्टिवल आहे. सण म्हणजे आपण म्हणतो त्या सणाच्या बरोबरच वाईल्ड लाईफ आपण एंट्रीज या ह्याच्यामध्ये आकर्षणा म्हणजे त्याचं आकर्षण बघण्यासाठी म्हणून राष्ट्रीय कॅटेगरीमध्ये हे 3 फोटोंचं विषय आहेत. त्याचबरोबर राज्यस्तरीय विषयामध्ये आपण वेडिंग ठेवलं आहे आणि त्याबरोबर न्यूज फोटो आणि फोटो फीचर्स. फोटो फीचर्समध्ये आपल्याला एखादी स्टोरी कुठली तरी असेल की बाबा ती स्टोरी मांडायची आहे, तर ती स्टोरी मांडताना आपण एक 5 चित्रांचं जे हे आहे, 5 चित्रांचं आपण ते प्रदर्शन एकाच ह्याच्यामध्ये स्वरूपात ते बसवणार आहे आणि ती पाचही पिक्चर एकच स्टोरी सांगेल असं ते फोटो फीचर म्हणून एक ते राज्यस्तरीय आपण केलं. त्याचबरोबर डिस्ट्रिक्ट कॅटेगरीमध्ये ठाणे जिल्हा बेसिकली पडतो, म्हणून ठाण्यातलं 24 तासाचं जे लाईफ आहे, ठाण्यातलं 24 तासामधलं दिवस रात्र ह्या ह्याच्यामध्ये जे एक्साइटिंग फोटोग्राफ्स असतील तर त्याबद्दल आपण त्या ह्याच्यामध्ये एंट्रीज मागवल्या. त्याचबरोबर मान्सून सुद्धा एक वेगळा विषय त्या ह्याच्यामध्ये डिस्ट्रिक्ट कॅटेगरीमध्ये आपण त्या ह्याच्यात ठेवला आहे. त्याचबरोबर आपण कॉलेज स्टुडंटसाठी एक वेगळी एंट्री केली आहे आणि त्यांना आपण रिफ्लेक्शन म्हणून एक वेगळा टॉपिक दिला आहे, कॉलेज स्टुडंटसाठी असणार आहे. आणि त्याचबरोबर एक मोबाईल कॅटेगरीमध्ये सामान्य नागरिकांपासून इतर काही महिला असतात ते उत्सुक असतात की बाबा त्यांना फोटो काढत असतात. त्याचबरोबर महापालिकेतल्या म्हणजे कर्मचाऱ्यांसाठी, ठाणे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांसाठी सुद्धा हा विषय डेली लाईफ म्हणून विषय आहे तो हा असणार आहे आणि त्याच्यामधले त्याचं प्रदर्शन जे आहे हे आपण मोठ्या ह्याच्यामध्ये आपण भरवणार आहोत. आणि त्याचबरोबर डेली लाईफमध्ये म्हणजे मी तर सर्व ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा आवाहन करेन की आता आपण दरवेळेस बघत असतो की सिनियर सिटीजन म्हणजे ज्येष्ठ नागरिक आहेत हे कुठे ना कुठे त्यांच्या मोबाईलमध्ये काही ना काहीतरी डेली लाईफमध्ये असं फोटो काढत असतात, तर त्यांच्या ह्याच्यातला कुठला एखादा जर फोटो असा असेल की त्याला पण फोटो त्या प्राईज मिळू शकेल त्यांच्यासाठी म्हणून पण एक ती ही डेली लाईफची एक कॅटेगरी आपण ही केलेली आहे. त्या ह्या सगळ्या एक्झिबिशनचं आपण एंट्रीज 12 जुलैपासून ठेवणार आहोत आणि 5 ऑगस्टपर्यंत ही एंट्रीज जे आहेत हे दुपारी 12 वाजेपर्यंत 5 ऑगस्टच्या ही एंट्रीज तुम्ही पाठवू शकता. आणि त्याच्यासाठी म्हणून www.tsdps.in ही वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवरती तुम्ही नक्की जा आणि तुम्ही त्या वेबसाईटवरतीच तुम्हाला फोटोज तिकडे सबमिट करण्यासाठी म्हणून एक वेगळं क्लिक तुम्हाला तिकडे असणार आहे आणि त्या ह्याच्यावरती जाऊन तुम्ही तुमचे फोटो सबमिट करा. आणि मी सर्व ठाणेकर नागरिक, सर्व महाराष्ट्रातले नागरिक, तसंच इतर राष्ट्रीय लेवलला सुद्धा मी या फोटो एक्झिबिशनसाठी किंवा फोटोमध्ये या फोटो कॉम्पिटिशनमध्ये सहभागी होण्यासाठी म्हणून सर्व नागरिकांना आवाहन करेन.
आपल्यासोबत निलेश पानमन आहेत. गेल्या वर्षी बऱ्यापैकी पॉलिटिकल लोक किंवा बरेच प्रमुख पाहुणे आले होते. यावर्षी कसा माहोल असेल?
गेल्या वर्षी आपण भव्य स्वरूपात हा कार्यक्रम केला होता. पॉलिटिकल असं म्हणण्यापेक्षा त्यांचंही शहरामध्ये काहीतरी योगदान असतं आणि हे जे शहर घडतं तर त्यात पालिका आणि लोकप्रतिनिधी यांचाही महत्त्वाचा सहभाग असतो. अधिकारी, पत्रकार आणि लोकप्रतिनिधी असा तिघांचा एक संगम व्हावा या अशा उद्देशातून आपण त्या कार्यक्रमात त्यांनाही सामावून घेतलं होतं. आणि गेल्यावेळी या कार्यक्रमाला मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते पारितोषिक वितरण समारंभ झाला होता. त्यावेळेस त्यांनी प्रदर्शन पाहून या कार्यक्रमाचं कौतुकही केलं होतं आणि असाच कार्यक्रम शहरात तुम्ही भरवत राहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत तो पोचवा असं त्यांनी आवाहनही केलं होतं आम्हाला. तर यंदाही आम्ही त्याच दृष्टिकोनातून आम्ही हा पुन्हा एकदा कार्यक्रम राबवायचा निर्णय घेतला आहे आणि त्यास ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव सर यांनी आम्हाला मदतीचा हात दिलेला आहे आणि महापालिका, त्यामुळे आम्ही ठाणे महापालिका आणि ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने हे छायाचित्र प्रदर्शन आम्ही भरवत आहोत.
धन्यवाद तुमचे तिघांचेही. आपण सर्वांनी नक्कीच 19 ऑगस्ट या छायाचित्रकार दिनानिमित्त 17, 18, 19, 20 या 4 दिवशी ठाणे शहरामध्ये भव्य प्रदर्शन भरत आहे. आपण सगळ्यांनी प्रदर्शन पाहण्यास यावं अशी आम्ही आपणास विनंती करतो. धन्यवाद.